नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता ही आहे दाल बट्टी. मस्त ताटामध्ये वाढून घेतली आहे, मैत्रिणीने बनवली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्तच प्रेम होतं थोडं. हॉटेलमधलं जेवण आणि मैत्रिणीने आपल्यासाठी बनवलेलं जेवण यामध्ये खूपच अंतर असतं. आणि आजचा दिवस एकदम छान होता. असं आयतं जेवायला मिळालं, मन भरून आम्ही सगळेजण जेवतोय. जवळपास आम्ही 12-13 लोकं होतो आणि आमची बच्चे कंपनीसुद्धा इथे होती. आणि मूवीसुद्धा छान लावला दादांनी टीव्हीवरती, छावा लावला होता, त्यामुळं सगळेजण TV बघता बघता बोलता बोलता अशा प्रकारे हे जेवण एन्जॉय करतायत. आणि मी सुद्धा छान एन्जॉय केलं जेवण. मयुरी, पुन्हा एकदा व्हिडिओच्या मार्फत तुला thank you so much. आणि अशा प्रकारे आजचा दिवस होता. त्याचबरोबर मयुरीनी घरातच आईस्क्रीम बनवलं होतं, त्यामुळे होममेड आईस्क्रीमची टेस्ट तर विचारूच नका, खूपच छान झालेला. पिस्ता, व्हॅनिला, बटरस्कॉच आणि स्ट्रॉबेरी असे 4 फ्लेवर्स तिने बनवलेले. आणि अशा प्रकारे आम्ही त्या आईस्क्रीमचासुद्धा आनंद घेतला सगळ्यांनी. आणि नंतर मग घरी आलो. आणि असा होता आजचा दिवस. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.